समाजवादी पक्षाचे नेते Abu Azmi यांनी केलेल्या औरंगजेबाच्या कथित उदात्तीकरणावरून आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ झाला. विधानसभेमध्ये सत्ताधारी आमदारांनी Abu Azmi याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची तसंच त्यांना हे अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्याची मागणी धरून लावली. सत्ताधारी आमदारांनी या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतल्यावर विरोधी पक्षाच्या आमदारांनीही या भूमिकेचे समर्थन केले. Abu Azmi यांनी केलेल्या वक्तव्यावरून शिवसेनेचे खासदार nareshmhaske यांनी त्यांच्या विरोधात ठाण्यामध्ये वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी आझमी याच्या विरोधात एफआयआर दाखल केला.
Abu Azmi सारख्या माणसाने, जो क्रूर शासक होता म्हणून इतिहासात ज्यांची नोंद झालेली आहे, यांनी हजारो हिंदूंची मंदिरं तोडली, छत्रपती संभाजी महाराजांना धर्म परिवर्तन करत नाही म्हणून एक एक महिना सुळावर लटकून ठेवलं, त्यांची क्रूर अशी हत्या केली, महिलांचा अपमान केला, महिलांवर अत्याचार केला. अशा औरंगजेबाबद्दल उत्तम प्रशासक होता, त्याचबरोबर त्यांची स्तुतीसुमनं उधळण्याचं काम जे अबू आझमींनी केलेलं आहे हे देशाच्या विरोधातलं काम आहे. देशद्रोहाचा खटला दाखल करावा आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी सकाळीच आमचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी ती मागणी केलेली आहे. आणि आणि म्हणून अशा माणसावरती खटला दाखल करण्याकरता आम्ही या वागळे इस्टेट पोलीस स्टेशनवरती आमची पूर्ण शिवसेना या ठिकाणी आलेली आहे. हल्ली एक पेव फुटलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर महापुरुषांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करायची आणि स्वतःला पोलीस बंदोबस्त सरकारकडनं घ्यायचा आणि प्रसिद्ध व्हायचं, अशा लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे. घरातनं उचलून पोलिसांनी त्यांना तुरुंगामध्ये अटक करायला पाहिजे. आम्ही आमच्या महापुरुषांचा, आमच्या आराध्य दैवतांचा अपमान सहन करणार नाही आणि याकरता आम्ही हा गुन्हा दाखल करतोय. त्या लोकांवरती गुन्हे दाखल करा, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा. लोकांच्या भावना भडकवण्याचं हे काम करतात, यामागे यांची वेगळी भावना आहे. यात राज्यामध्ये दंगली घडवायच्या, यात गोरगरीब लोकांचे प्राण घालवायचे दंगली घडवून, अशा लोकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि याकरता आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल करतो. adityathackeray यांनी हिंदुत्व सोनिया गांधी यांच्या दरवाजामध्ये, त्यांच्या घरामध्ये घाण टाकलेलं आहे. त्यांना ते बोलणारच नाही त्यांच्या विरुद्ध, कारण मतांसाठी ते लाचार झालेले आहेत. adityathackeray हे काय बोलतात यावर काय आम्ही करावं हे आम्ही ठरवणारे आदित्य ठाकरेंचे आम्ही काही गुलाम नाहीये. त्यांनी सोनिया गांधींची जी गुलामगिरी पत्करले त्यांनी त्यांचं पाहावं. उबाठा आणि पाठीचा कणा त्यांचा पूर्णपणे मोडलेला आहे.
मतांसाठी लाचारी करतायत, त्यामुळे त्यांच्याकडनं ही अपेक्षा नाही आहे. किशोर तिवारी यांनी म्हणण्याची गरजच काय? किशोर तिवारी यांना लवकर शहाणपण आलं की त्या प-, प्रवक्ते म्हणून ते जी काही भलामण करत होते उबाठाची, त्यांच्या लक्षात आलं हा मुद्दा उबाठा नाहीये, Abu Azmi आहे, तुम्ही हा मुद्दा बाजूला वळवण्याचा प्रयत्न करू.
Abu Azmi याच्यावर सरकारनं खरोखरच कारवाई करून दाखवावी अशी भूमिका शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार adityathackeray यांनी मांडली.
औरंगजेबची प्रशंसा करत असताना माझा आग्रह हा राहील की तत्कालीन राज्यपाल कोश्यारी साहेबांनी जी प्रथा पाडलेली आहे, मग महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान असेल, सावित्रीबाई फुलेंचा अपमान असेल, छत्रपती शिवरायांचा अपमान असेल, महाराष्ट्राचा अपमान असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचा अपमान असेल, तिथपासून आतापर्यंत कोरटकर असतील, सोलापूरकर असतील किंवा Abu Azmi असेल, सगळ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे.
Bureau report, T V one India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।